नमस्कार मित्र हो, मी आज चाललोय माझ्या जिवलग मित्राच्या आग्रहाखातर सोलापूर ट्रेनिंग सेंटरमध्ये, महाराष्ट्र पोलीसचं ट्रेनिंग सेंटर. आणि त्या नवीन गाडी घेतलेल्या दीपक भोंग यांच्या गाडीची पूजा करण्यासाठी आम्ही चाललो आहे. अतुल साहेब महाराष्ट्र पोलीस आणि दीपक भोंग महाराष्ट्र पोलीस आणि मी महाराष्ट्र होमगार्डचा जवान. या ठिकाणी आम्ही तिघेजण मिळून खंडोबा मंदिर बाळे या ठिकाणच्या मंदिरामध्ये खंडोबाच्या राया खंडोबा चरणी या ठिकाणी आम्ही नतमस्तक होण्यासाठी गेलो. गाडीची पूजा या ठिकाणी दीपक भोंग साहेबांनी केलेली आहे, करणार आहेत. आणि या ठिकाणी एका लहान मुलाकडे मोबाईल दिलता, त्याला येतंय का नाही फोटो काढाय म्हणलं, पण या ठिकाणी चांगला फोटो त्यांनी शूट केला. पण तो म्हणायचा लेफ्टला व्हा, लेफ्टला व्हा. मला वाटायचं की ह्याला काय कळतंय का नाही, पण तो आमच्यापेक्षा हुशार निघाला. आणि शेवटी दीपक भोंग यांनी त्यांचा मोबाईल दिला, त्याच्यामध्ये फोटो काढ म्हणून. आणि या ठिकाणी माझं शूट मी थांबवलं आणि या ठिकाणी खाली आलो आम्ही. आणि गाडीची पूजा या ठिकाणी दीपक भोंगच्या गाडीची पूजा या ठिकाणी स्वतः दीपक करतायत. महाराष्ट्र पोलीस हा लोगो पण त्यांनी गाडीमध्ये लगोलग लावला. बहुतेक त्यांनी आधीच तयारी केली असेल. स्वकष्टाने घेतलेली गाडी, आपल्या मेहनतीने घेतलेली गाडी. या ठिकाणी पोलीस जर नाही झालो तर मी 50-50 जरशा वाढवणार आहे असा सल्ला त्या ठिकाणी कोणाला तरी बोलत असताना त्यांनी सांगितलं, मी पोलीस नाही झालो तर जरशा वाढवीन. पण त्यांनी सांगितलं, तू जरशाची हागोटमूत काढूनच तू हागोटमुतावर येशील. मग त्यांनी भरपूर कष्ट केलं, अपार मेहनत घेतली, घरापासून दूर राहिले आणि पोलीस झाले. आणि या कष्टाचं फळ म्हणजे ही गाडी फोर व्हीलर. <clears throat> त्यांच्या कुटुंबात प्रथमच या ठिकाणी गाडी घेतली आणि या ठिकाणी पूजा करून आम्ही गेलो. त्यांची या ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांची ड्युटी होती 3 वाजता. बरोबर वेळेच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, अर्धा तास. आणि या ठिकाणी वर्किंग डे असल्यामुळे त्यांची ड्युटी ही वाचनालयामध्ये असते आणि वाचनालयातील ड्युटी करण्यासाठी त्या ठिकाणी वर्किंग डे ला ते मुलं ती आहे बघा, 1,500 मुलं त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरमध्ये आपली ट्रेनिंग पूर्ण करत आहेत. आणि ही 30 मुलं त्यांना कामासाठी दिलेली आहेत. आणि हा बघा आमच्या दीपक साहेबांचा रुबाब, सगळ्यांना एकत्रित करतायत. 4 in 1 3 in 1ची सर्व लाईन त्या ठिकाणी केलेली आहे आणि 30 मुलं त्यांच्या ताब्यात दिलेली आहेत ट्रेनिंग सेंटरनी. या 30 मुलांकडून ते त्यांच्या वाचनालयातील ग्रंथालयातील काम पूर्ण साफसफाई या ठिकाणी करणार आहेत, कारण की दुसऱ्याच दिवशी मॅडम त्या ठिकाणी येणार आहेत बघण्यासाठी की कसं पद्धतीने ते कामाचं सगळं स्वरूप आहे ते बघण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे सगळी साफसफाई वगैरे करून घेत आहेत दीपक भोंग साहेब या ठिकाणी.
साईडला निम्मे लावतायत. आतमध्ये ग्रंथालयामधली सफाई करण्यासाठी काही निम्मी मुलं त्या ठिकाणी घेत आहेत. काही बघा, महाराष्ट्र पोलीस हा तयार होण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते बघा. या ठिकाणी किती मेहनत चालू आहे आणि हे कष्ट खूप करावं लागतं. एक पोलीस, महाराष्ट्र पोलीस ही साफसफाई करतोय, झाडून लोटून काढतोय, ही सोपी गोष्ट नव्हे. हे एक अतिशय सहनशीलतेचं आणि नम्रतेचं हे उदाहरण आहे. हे बघा ग्रंथालय, अतिशय पुष्कळ अशी पुस्तकं आहेत. ट्रेनिंग घेत असताना अनेकांना वाचनाचा छंद असतो, तो वाचन पूर्ण करण्यासाठी हा ग्रंथालय या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरने उभारलेला आहे. अनेक मुलं त्या ठिकाणी असतात. हे बघा मेजर दिसत आहेत, भारतीय सेनेमध्ये सेवा देऊन या ठिकाणी पोलीस भरती झालेले मेजर दिसत आहेत. त्यांना या ठिकाणी एक वेगळं स्थान असतं थोडंफार आणि त्याचा उपयोगही ते करतात. आणि या आहेत मॅडम आमच्या अतुल साहेबांच्या मिसेस. आणि ह्या दोघांचं नशीब म्हणजे बघा, अतुलचं आणि त्यांच्या मिसेसचं एकाच ठिकाणी त्या ठिकाणी बदली करून घेतलेली आहे त्यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये. आणि अतिशय चांगला जोडा त्यांचा लक्ष्मी नारायणासारखा आहे. आणि या ठिकाणी सर्व काम आटपून आम्ही निघालो घराकडे. त्यांची ड्युटी पण संपली दीपक साहेबांची. आणि या ठिकाणी नवीन चालक असल्यामुळे ते इतरत्र न बघता समोर नाकाच्या रेषेमध्ये बघतायत आणि गाडी चालवतायत. आणि तिथून आम्ही आलो नागोबा मंदिर या ठिकाणी. आणि या नागोबा मंदिराच्या ठिकाणी आम्ही बसलो शांतपणे घडीभर. दीपक साहेब देवाला इतकं मानतात की खूप मानतात. आणि या ठिकाणी नतमस्तक होऊन देवाला काहीतरी मागणी मागितलेले, त्यामुळे आणि नंतर मला खायचं आश्वासन दिलं तर बाहेर खायला घालतो म्हणून, पण देवाचाच भात चारला मला.